भाजपचे माजी खासदार नवनीत राणा यांनी वारीत खेळली फुगडी. आषाढी सोहळ्यासाठी आज सर्व पालख्या भंडी शेगाव या ठिकाणी आल्या असता भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी वारीतील महिला भाविक यांच्याशी फुगडी खेळली आणि वारीबरोबर चालल्या वारकरी भाविकांसोबत संवाद साधला आणि त्याचबरोबर हरिनामाचा गजर करीत विठू माऊली रामकृष्ण हरी म्हणत वारकरी महिला भाविकांसोबत माजी खासदार नवनीत राणा आणि रवी राणा या दाम्पत्यानं पुन्हा एकदा फुगडी खेळली.
नाही, खूप पॉझिटिव्ह विचारांनी आम्ही इथे आलो आहे आणि आमचे महाराष्ट्राचे, देशाचे जेवढे शेतकरी, शेतमजूर आहे, त्यांचं जीवन सुखमय झाला पाहिजे आणि त्याकरिता आज पंढरपूरचे दर्शन महाराज घ्यायला इथपर्यंत आम्ही आलो आहे. आणि ज्या जिल्ह्यातून मी आहे, अमरावती, ते माहेरघर आहे, रुक्मिणीचं माहेरघर आहे, तर तिथून येणं अपेक्षित आहे. पण ते गेल्या 13 वर्षापासून आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये वारकऱ्यांची सेवा करणं, दिंडीची सेवा करणं, त्याच्यामध्ये जेवढे माऊली निघत होत्या सगळ्यांचे मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे, त्याकरिता आज आम्ही दर्शन घ्यायला आलो आहे. वारी दरवर्षी आम्ही अमरावतीमध्ये जोडा चालते, आम्ही सोबत चालतो आणि तिथून मग अमरावती सोडली की मग आम्ही परत येतो. पण ते आनंद वेगळाच असतो देवाकरिता आणि ते विश्वास घेऊन जे वारकरी निघतात ते विश्वास आमच्या मनामध्ये लोकांसाठी जे पॉझिटिव्हिटीने काम केलं पाहिजे त्या पद्धतीने आम्ही दरवर्षी त्यांची सेवा करून ती पॉझिटिव्हिटीने आम्ही काम करतो.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.